Narsobachi vadi महाराष्ट्रामधील कोल्हापूर जिल्ह्यातील एक पवित्र तीर्थक्षेत्र आहे. साक्षात इथे श्रीपाद श्रीवल्लभांचे अवतार श्री नरसिंह सरस्वती विराजमान आहेत.
श्री दत्तांची परिक्रमा मनुष्य जन्मामध्ये एकदा तरी करावी. कृष्णामाई आणि पंचगंगा या नद्यांच्या संगमावर श्री दत्त अवतार श्री नृसिंह सरस्वती यांनी तपस्या केली होती. त्यामुळे हे दत्त भक्तांसाठी अत्यंत पवित्र स्थान मानले जाते. येथे आलेल्या प्रत्येक भक्तांच्या ओठी अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त असा जपनाम अखंड ऐकायला मिळतो. मी देखील या पावन भूमीमध्ये श्री दत्तांचे पारायण केले.
नरसोबाच्या वाडी श्री गुरु दत्तांचे धाम, भक्तांच्या हाकेला स्वामी येतात धावून.
असे सुंदर माझे दर्शन झाले. तुम्ही देखील या धार्मिक स्थळाला नक्की भेट द्या.